मिरजेत काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळा दहन करण्याचा प्रयत्न, पंतप्रधान मोदी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल SANGLI जिल्हा युवा मोर्चा आक्रमक. राहुल गांधी हे विदेशी डी एन ए, बेताल वक्तव्य केल्यास जशास तसे उत्तर, सागर वनखंडे यांचा इशारा. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचे याचे पडसाद मिरजेत उमटले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आक्रमक झाली असून युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वाखाली महाराणा प्रताप चौक येथे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन राहुल गांधींच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करून पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि भाजप युवा मोर्चा कार्यकर्त्यांमध्ये पुतळा काढून घेताना झटापट झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी माननीय सभापती पांडुरंग कोरे, जिल्हा भाजपा सरचिटणीस मोहन वाटवे, सौ गीतांजली ढोपे पाटील, गणेश चौगुले, भाजप युवा मोर्चा सरचिटणीस मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, विशाल सगरे, विकास मोटे, प्रवीण देसाई, मोहन शिंदे, राजू जाधव, मी प्रवीण मिरजे, प्रशांत कदम, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राहुल गांधी हे परदेशी डी एन ए. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून राहुल गांधी हे जातीय तेढ निर्माण करत असल्याचा आरोप प्रदेश सचिव सागर वनखंडे यांनी केला. परत वादग्रस्त वक्तव्य केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा इशारा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांनी दिला आहे.
तेव्हा काँग्रेसचे नेते यांनी राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केलंय की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते, त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी के परत केले निवडणुकांसाठी, असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य हे राहुल गांधींना केले. ह्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहित नाही आहे, कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोर गांची म्हणजे तेली समाज ज्या ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर अडतीस जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं काम एकोणीसशे चौऱ्याण्णव साली राहुल राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मेहता हे त्या काळचे काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, ह्यांना स्वतः यांनी यांच्या काळात झालेले काम आहे. आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठे तर ओबीसी आणि तेली समाजामध्ये ते निर्माणाचं का निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलंय. तसंच त्यांनी काल आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले, मोदीजी कुणाची गळा भेट घेत नाहीत, कुणाला शेतकऱ्यांची ते बोलत नाहीत आणि कुणाला हात कुणाशी ते हात पण मिळवत नाहीत. मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो, तू त्याला त्यांच्याशी हात हात कुणाशी मिळवताना बघितलं नसेल तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेला आहे. त्यामुळे असं जातीयता निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीय चष्म्यातनं बघायचं राहुल गांधींनी बंद करावं. दुसरं असं माझं बोल या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसने अशी बेलताल वक्तव्य थांबवावीत. भारत मातेचे पुत्र असलेले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी डीएनए असलेला राहुल गांधी आहेस, त्यामुळं मोदीजींना बोलण्या इतकं तू मोठा नाहीस. आणि इथून पुढे जर अशी तुम्ही वक्तव्य भाजप काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला तर जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही.
आता आंदोलन काय काय केलं?
भारतीय जनता युवा मोर्चा मिरज यांच्या या वतीनं राहुल गांधीच्या पुतळ्याला जोडे मारू आंदोलन केले. त्याच्या पुतळ्या व दहन करण्या त्यांचं दहन करण्याचा आम्ही इथं मानस करून आलो होतो, तर पोलिसांमुळे ते थांबलं गेलं.
खासदार राहुल गांधी यांच्याकडे सत्ता नसल्यामुळं आणि लोक यांच्याकडे जात नसल्यामुळं कायम वारंवार बेताल वक्तव्य करत असतील करत असतात. सावरकर असून देत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असून दे, यांना कायम काहीतरी बोलायचं आणि मार्केट महाराज चालले असतं. खरं जातीय ते निर्माण करून काहीतरी बोलून जनता आता यांच्या बोलीला पडणार नाही आहे. जनता आता शाणी झालेली आहे. जनतेला माहिती आहे काम कोण करते. माझ्या राहुल गांधींना स- सल्ला आहे की त्यांनी बाबा असं काय बोलण्यापेक्षा जनतेची कामं करावी आणि भविष्यात जर राहुल गांधीने थोर पुरुषांचा, आमच्या माजी आमच्या पंतप्रधानांचा जर अपमान केला तर या- यानंतर लाता घालू आंदोलन करू राहुल गांधीला, एवढं सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.